कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर, गोकुळ यांच्या वतीनं भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाचा स्थापना सप्ताह आणि आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन गोकुळ संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय परिसरात करण्यात आले. यावर्षी सहकार सर्वांसाठी चांगले भविष्य घडवतात अशा संकल्पनेला अनुसरून हा कार्यक्रम झाला. गोकुळच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात विविध विभागांचे माहिती स्टॉल्स उभारण्यात आले होते. यामध्ये गोकुळचे दुग्धजन्य पदार्थ, महालक्ष्मी पशुखाद्य, आयुर्वेदिक उपचार हर्बल उत्पादने, महिला डेअरी सहकारी नेतृत्व विकास कक्ष, स्लरी उत्पादने आदींचा समावेश होता. स्टॉलचे उद्घाटन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था निळकंठ करे आणि सहाय्यक निबंधक दुग्ध प्रदीप मालगावे यांच्या हस्ते झाले. जिल्ह्यातील दूध उत्पादक संस्थांचे सचिव, महिला स्वयंसेविका, गोकुळचे अधिकारी, कर्मचारी, सहकार विभागातील मान्यवरांनी या स्टॉल्सना भेट दिली. तसेच मान्यवरांनी गोकुळ कट्टा या संवाद मंचाला भेट दिली. उद्घाटन प्रसंगी बोलताना जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे म्हणाले की गोकुळ ही केवळ दुग्ध संस्था नाही, तर सहकार क्षेत्रातील एक आदर्श मंदिर आहे. संस्थेनं दर्जेदार सेवा, आर्थिक पारदर्शकता आणि ग्रामीण विकासाच्या माध्यमातून सहकार मूल्यांची सातत्यानं जपणूक केली आहे. दरम्यान दिनांक 5 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचे औचित्य साधून गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयात सहकार ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहण संघाचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या हस्ते तसेच संचालक मंडळाच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना विश्वास पाटील म्हणाले, गोकुळ ही संस्था केवळ दूध संकलनापुरती मर्यादित नसून ग्रामीण भागातील सहकाराची प्रेरणा आहे. या उपक्रमांमुळे सहकाराची मूल्ये अधिक दृढ होण्यास हातभार लागला आहे. प्रदर्शनात गोकुळच्या महिला विकास आणि बचत गट तसेच गोकुळच्या दूध उत्पादनांच्या स्टॉलला चांगला प्रतिसाद मिळाला. हा उपक्रम महिलांच्या स्वावलंबनासोबतच गोकुळच्या दर्जेदार उत्पादनांप्रती ग्राहकांचा विश्वास अधोरेखित करणारा ठरला.